नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ऍपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागच्या एक महिन्यापासून द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये खळबळ सुरू झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि त्याचमुळे कमी अधिक प्रमाणात अनेक द्राक्ष बागामध्ये डावणी आणि करप्याची लागण झालेली आहे. काही ठिकाणी आत्ताच मोठ्या प्रमाणामध्ये तिथे उग्ररूप धारण केलं आहे, तर काही ठिकाणी कुठेतरी सुरुवात आहे आणि काही ठिकाणी दररोज काही ना काही स्प्रे घेऊन कशा पद्धतीनं हा डावणी करप्याला अटकाव घालता येईल अशा मनस्थितीमध्ये द्राक्ष बागायतदार आहेत. मित्रांनो, डावणी का आला? एकतर आपण वेळेवरती स्प्रे घेऊ शकलो नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे स्प्रे घेतले परंतु त्याचं चांगलं कव्हरेज झालं नाही आणि त्याचमध्ये कोवळी फूट, आर्द्र वातावरण, रोगाला पोषक वातावरण, त्यामुळे डावणी आणि करप्यापासून कशा पद्धतीनं आपल्या बागेचा किंवा आपला सुटकारा करून घ्यायचा अशा विवंचनेमध्ये द्राक्ष बागायतदार आहेत. आणि ह्या सगळ्या गदारोळात कोणतं बुरशीनाशक काम करील, कोणतं बुरशीनाशक आज फवारू, कोणतं बुरशीनाशक उद्या फवारू, अशा या संभ्रमात आपला द्राक्ष बागायतदार सापडला आहे. आणि ह्याच गडबडीमध्ये कोणीतरी तज्ज्ञ ज्येष्ठ लोक म्हणतात की कॉपरवरती रेजिस्टन्स आला आहे, कॉपरचे रिझल्ट नाहीये, कॉपरपासून सावधान. हे अतिशय नावाजलेले तज्ज्ञ, इंडस्ट्रीचे उच्चभ्रू लीडर्स म्हणूया आपण, तर हीच मंडळी जर कॉपरविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये जर अफवा आणि संभ्रम पसरवत असेल तर शेतकऱ्यांनी कोणाकडे बघायचं हा एक मोठा प्रश्नचिन्ह आज द्राक्ष इंडस्ट्री पुढे आहे. मित्रांनो, द्राक्ष इंडस्ट्रीसाठी कॉपरयुक्त बुरशीनाशके किंवा Boardo स्प्रे हा एक नंबर एकचा मित्र आहे. मग ही मंडळी कॉमेंट्स अशा पद्धतीचं भाषण जर ही ज्येष्ठ मंडळी करत असेल तर त्याला काय कारण आहे? मित्रांनो, खरं कारण म्हणजे सगळ्यात एक नंबर प्रभावी असं बुरशीनाशक म्हणजे Boardo किंवा कॉपरयुक्त बुरशीनाशक आहे की जे डावणी आणि करप्यासाठी एक नंबर कंट्रोलचं काम करतात. Boardo आणि कॉपर जर तुमचं गेलं तर त्या ठिकाणी तुमचे एप्रिल छाटणीसाठी 5 ते 10 हजार रुपये वाचणार आहे, तर ऑक्टोबर छाटणीसाठी तुमचे 10 ते 20 हजार रुपये हे Boardo स्प्रेमुळे तुमचे वाचणार आहे. आणि जर एकदा तुम्ही एप्रिलला Boardo स्प्रे चांगल्या प्रकारे दिले, चांगलं कव्हरेज केलं, पुन्हा ऑक्टोबरला चांगलं कव्हरेज केलं तर नक्कीच तुम्हाला इतर आंतरप्रवाही बुरशीनाशकामध्ये बचत होणार आहे आणि एक प्रकारचं आपलं डोक्यावरचं जे डावणी आणि करप्याचं टेन्शन आहे ते दूर व्हायला नक्कीच मदत होत आहे. मित्रांनो, अशा ह्या अडचणीच्या काळामध्ये आपल्या द्राक्ष इंडस्ट्रीला वाचवायचं असेल तर शेतकऱ्यांचं प्रबोधन आणि शेतकऱ्यांना Boardo स्प्रे करण्यासाठी प्रोत्साहन देणं गरजेचं असताना ही मंडळी शेतकऱ्याला घाबरून टाकून शेतकऱ्याचा फोकस डावणी करप्यावरून दुसरीकडे वळवत आहे किंवा दुसऱ्या बुरशीनाशकावरती वळवत आहे. आणि ह्या गडबडीत जर डावणी करप्यानं डोकं वर काढलं तर हे द्राक्ष इंडस्ट्रीचं मोठं नुकसान होणार आहे आणि याचा फटका सर्वच द्राक्ष इंडस्ट्रीमधल्या घटकांना नक्कीच होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा ह्या आणीबाणीमध्ये द्राक्ष बागायतदारांना खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे प्रबोधन करून डावणी करप्यापासून आपली द्राक्ष बाग नव्हे आपली द्राक्ष इंडस्ट्री वाचवणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, वेगवेगळे घटक आपल्या द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये बोर्डोविषयी अनेक समज, गैरसमज, अफवा ह्या पसरवत असतात. त्याच्यामध्ये नंबर 1 गैरसमज म्हणजे Boardo फवारलं तर पाने टिकत नाही, Boardo फवारलं तर काडी पिकत नाही किंवा काडीची मॅच्युरिटी थांबते, किंवा Boardo फवारलं तर इतर बुरशीनाशकांचा उपयोग होत नाही. मित्रांनो, ह्याच सर्व गडबडीमध्ये आपण बोर्डोच्या स्प्रेविषयी आपल्या सर्व द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये अनेक घटक हेतू पुरस्कारपणे अनेक समज, गैरसमज, अंधश्रद्धा, अफवा पसरवत असतात. याच्यामध्ये काही अफवा अशा प्रकारच्या आहेत की Boardo फवारला तर सूक्ष्म घडनिर्मिती होणार नाही, Boardo फवारलं तर काडी मॅच्युरिटी होणार नाही, Boardo फवारलं तर काडी पिकणार नाही, Boardo फवारलं तर तुमच्याकडे पाणी टिकणार नाही, Boardo फवारलं तर इतर आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा उपयोग होणार नाही. अशा अशा प्रकारचे अनेक गैरसमज आपण बोर्डोविषयी करून घेतलेले असतील किंवा कोणीतरी येऊन आपल्याला सांगत असतील तर त्याला ठाम सांगा की बाबा, आम्ही तुझं अंधश्रद्धा, तुझ्या अफवा, तुझे समज असतील बोर्डोविषयी ते तू काढून टाक. मित्रांनो, आम्ही गेल्या 5 ते 10 वर्षापासून Boardo स्प्रेसाठी खास प्रकारची एक चळवळ सुरू केली आहे किंवा Grape Master ॲपच्या माध्यमातून Boardo स्प्रे हा शेतकऱ्याचा कशा पद्धतीचा मित्र आहे, त्याचा एप्रिलला किती स्प्रे घ्यायचे, ऑक्टोबरला कसे स्प्रे घ्यायचे याच्याबद्दल सांगून आम्ही शेतकऱ्यांचं प्रबोधन नक्कीच केलेलं आहे. आणि त्यामुळेच बोर्डोविषयी आज उघडपणे बोलायचं कुणीही धाडस करत नाही, कारण प्रत्येक गावागावामध्ये शेतकऱ्यांनी Boardo स्प्रे करून आपली बाग मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी वाचवली आहे आणि ह्या वर्षी देखील Boardo स्प्रे घेऊन शेतकरी अतिशय आत्मविश्वासानं, कॉन्फिडन्सली ह्या आलेल्या संकटाला, डावणी आणि करप्याच्या संकटाला तोंड देत आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे, सामूहिक जबाबदारी आहे की Boardo हा एक शेतकऱ्याचा एक नंबरचा मित्र आहे. Boardo स्प्रे घेतले तर तुमची बाग नक्कीच डावणी करप्यापासून वाचू शकते किंवा बाग डावणी करपा येऊ देणार नाही किंवा डावणी करपा आला तरी त्याचं इरेडिकेशन करायचं काम, त्याला नायनाट करायचं काम हा Boardo स्प्रे आपला करणार असतो. त्यामुळे Boardo आणि टिल्टचे स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे कुठल्याही दबावाला बळी पडू नका, कुठल्याही अफवेला बळी पडू नका, कुठलाही समज गैरसमज असेल तर मनातून काढून टाका. काही वाटत असेल तर तुम्ही बिनधास्त माझ्याशी फोनवरती बोलू शकता. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आम्ही जेव्हा लहान होतो 90-91च्या काळामध्ये किंवा 90 ते 1991 ते 2000च्या काळामध्ये जेव्हा आमच्याकडे ओन रूटची बाग होती आणि त्यावेळेस आम्ही सर्वच मंडळी अक्षरशः बोर्डोला रंग द्यायचा अशा पद्धतीने आम्ही Boardo स्प्रे करत होतो. पहिला स्प्रे 1 किलोचा, दुसरा स्प्रे 1.5 किलोचा आणि तिसरा स्प्रे 2-2 किलोचा, अशा पद्धतीने हे सर्व प्रमाण 2 लिटर पाण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही 1 किलो, 1.5 किलो आणि 2-2 किलोचे Boardo मारून देखील कधी तिथं टॉक्सिटी झाली नाही, कधी तिथं रेजिस्टन्स आला नाही. त्यामुळे आता देखील कॉपरचा कुठलाही रेजिस्टन्स आलेला नाहीये. अशा पद्धतीनं त्या काळात Boardo स्प्रे देऊन आम्ही आमची बाग डावणी आणि करप्यापासून वाचवली आहे. आमची म्हणजे माझीच नव्हे तर त्या काळात त्यावेळेस सर्वच मंडळी Boardo स्प्रे आणि सल्फर याच्यावरती आम्हीच काढलेली आहेत, परंतु आमच्या आधीच्या पिढीनं देखील Boardo, कॉपर आणि सल्फरवरती बागा काढलेल्या आहेत. आणि त्यामुळे त्या काळात एक एक दोन दोन किलोचे Boardo स्प्रे देऊन कधी कॉपर टॉक्सिटी आली नाही, कधी घट निघायला अडचण आली नाही, कधी डावणी करप्याची एवढी भीती आम्हाला त्या काळात वाटली नाही. आज बघितलं तर NRC लिस्टमध्ये आपल्याला 50-55 मॉलिक्युल बुरशीनाशक डावणी आणि करप्यासाठी आहे, तरी आपण आपला अजूनही आम्हाला असा कॉन्फिडन्स कुठल्याही मॉलिक्युलबद्दल वाटत नाही. अर्थात कॉपर आणि बोर्डोचे स्प्रे घ्यायचेच आहे, परंतु त्याचबरोबर चांगले सिस्टेमिक औषध देखील आपल्याला चान्स मिळेल त्यावेळेस घ्यायचं आहे. आणि ऑक्टोबर प्रमाणे बाग छाटणीपासून तर 25 दिवसापर्यंत ज्या पद्धतीची मेहनत आपण ऑक्टोबर छाटणी किंवा गोडीबार छाटणीमध्ये करत असतो त्याच पद्धतीची मेहनत आपल्याला आत्ता जून आणि जुलै महिन्यात करायची आहे. अजिबात घाबरून न जाता, अगदी डोळे झाकून आपल्याला अजिबात घाबरून न जाता एकला चालो रे ह्या पद्धतीनं आपल्याला आपलं टार्गेट, आपली बाग समोर बघून आपली बाग रोग आणि किडीपासून मुक्त ठेवा. सूक्ष्म घटनेचं काम हे देवावर सोपा, आपलं काम आहे आपली बाग डावणी आणि करप्यापासून मुक्त ठेवायची. आणि त्यासाठी एकट्या दुकट्यानं काम करून फायदा नाही. तर सर्वांनीच जर तुम्ही बोर्डोचे स्प्रे घेतले, चांगल्या प्रकारे कव्हरेज केलं, त्याच्याबरोबर टिल्ट घेतलं तर तुम्हाला डावणी करप्यामुळं रोग येणार नाहीत, परंतु त्याचबरोबर पानं टिकायला देखील टिल्टमुळं मदत होणार आहे, बोर्डोमुळं मदत होणार आहे. तर अशा पद्धतीचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कुठल्याही अफवेवरती कुठल्याही समज गैरसमज, कुठलीही अंधश्रद्धा मनात बाळगू नका. मनात काही शंका असेल तर त्या मला कॉमेंट्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रत्येक कॉमेंटचं उत्तर द्यायला आम्ही बांधील आहोत. आणि अर्थात Grape Master app देखील आम्ही एक महिना ह्याच कारणास्तव संपूर्णपणे सर्वच द्राक्ष बागायतदारांसाठी फ्री केलेला आहे. त्याचाही तुम्ही फायदा घ्या. तुमच्या बागेतील फोटो काढून आम्हाला नक्की पाठवा. त्यामध्ये जाऊन देखील तुम्ही Boardo स्प्रे हे टिल्ट बरोबर घ्यायचं, सल्फर बरोबर घ्यायचं की झिंक Boardo घ्यायचे, स्प्रे कसे उलटे पालटे कशा पद्धतीने घ्यायचे, किती पाणी वापरायचं या संदर्भात आम्ही संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. तर तुम्ही अद्यापही Grape Master app download केलं नसेल तर Grape Master app download करून घ्या. आपला एकच पक्ष द्राक्ष बाग, कुणाच्याही मागं न लागता द्राक्ष बाग, द्राक्ष बाग आणि आपली बाग डावणी आणि करपामुक्त नक्की ठेवा.